GC square coaching क्लासेसची विद्यार्थिनी तनिष्का शिंदे तेलंगणा स्टेट बोर्डच्या दहावी परीक्षेत 82% मार्क्स मिळवून उत्तीर्ण. प्राध्यापक कृष्णा गुप्ता यांच्या हस्ते कुमारी तनिष्काचा सत्कार. येथील GC square coaching क्लासची विद्यार्थिनी कुमारी तनिष्का नयनसिंह शिंदे या विद्यार्थिनीने तेलंगणा स्टेट बोर्ड दहावीच्या परीक्षेत 82% मार्क्स मिळवून नेत्रदीपक यश संपादन केलंय. कुमारी तनिष्काला तिच्या आई-वडिलांचे प्रोत्साहन मिळाले. तसेच GC square coaching क्लासेसचे सर्वेसर्वा प्राध्यापक कृष्णा गुप्ता यांचे मोलाचे मार्गदर्शन लाभले. कुमारी तनिष्काने नियमितपणे मनावर कोणतंही दडपण न घेता अत्यंत जिद्दीने, चिकाटीने दररोज 12 ते 13 तास अभ्यास करून दहावी परीक्षेत 82% गुण मिळवून ती उत्तीर्ण झालेली आहे. कुमारी तनिष्काला दहावीमध्ये इंग्रजी विषयात 100पैकी 100 आणि गणित विषयात 100पैकी 90 मार्क्स मिळाले. GC square coaching क्लासेसचे प्राध्यापक कृष्णा गुप्ता इंग्रजी, गणित आणि सायन्स विषयातील अभ्यासक्रमासंबंधी वेळोवेळी ऑनलाईन पद्धतीने तिला मार्गदर्शन केल्यामुळे परीक्षेत हे घवघवीत यश प्राप्त झालंय. कुमारी तनिष्का ही आता मेडिकलला प्रवेश घेण्याच्या तयारी करत असल्याचं तिनं यावेळी सांगितलंय. MBBS होण्याची तिची इच्छा आहे. विद्यार्थिनींनी मनावर कोणतंही दडपण न घेता जिद्द व चिकाटी ठेवून अभ्यासात सातत्य ठेवावे. दहावीचे शिक्षण घेत असतानाच आपले ध्येय निश्चित करून परिश्रम घ्यावे. अभ्यास करत असताना अडचणी येत असतील तर तज्ज्ञांचे मार्गदर्शन वेळोवेळी घेऊन समस्यांचं निराकरण करून घ्यावे, असे आवाहनही तिने केले. कुमारी तनिष्काच्या दहावीमधील यशाबद्दल GC square coaching क्लासेसमध्ये प्राध्यापक कृष्णा गुप्ता यांच्या हस्ते तिचा सत्कार करण्यात आला. यावेळी सूत्रसंचालन अवधूत कांबळे यांनी केले. सत्कार प्रसंगी नयनसिंह शिंदे यांनीही मार्गदर्शन केले. अश्विनी कांबळे, सीमा माळी इत्यादींसह क्लासचा स्टाफ उपस्थित होता. शेवटी आभार इरप्पा कोळी यांनी मानले. कुमारी तनिष्का ही मायक्रोसॉफ्ट कंपनीचे व्हाईस प्रेसिडेंट नयनसिंह अनिलकुमार शिंदे यांची कन्या असून ती पूर्ण शिक्षण तेलंगणामध्ये घेत आहे. दहावी परीक्षेतील तिच्या यशाबद्दल मिरजेतील प्रसिद्ध हृदयरोग तज्ज्ञ डॉक्टर रियाज मुजावर यांनी देखील तिचा यथोचित सत्कार केला. राजकारण, समाजकारण, कृषी, आरोग्य, क्रीडा, उद्योग त्याचबरोबर आपल्या भागातील प्रत्येक अचूक बातमीसाठी Nava Maharashtra News चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. तसेच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.